तर बघा आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत, तुम्हाला माहितीच आहे. तर पाहुण्यांना गोळा गोळा खायला घालण्यासाठी थांबवून ठेवलंय. पाहुण्याला शायनिंग करत होत, जा तुम्ही, नको जेवायला नको आणि भूकच नाही, लय कारण त्यांना सांगितले.
शायनिंग करत होते. नाही नाही, पदार्था विषय कसं असतं माहिती आहे का, टायमिंग महत्वाचा असतो.
चमचा आहे आपल्याला.
कशाचं टाइम कशाचं काय, खाया प्यायला टाइम नसतो.
असं असते.
बाहेर आले की फ्री मध्ये राहायचं.
ते तर असते.
बाहेर आला आमच्या इथं तर आला तर एकदम फ्रीली राहायचं, खायचं प्यायचं मस्त पैकी
एवढी
आणि राहायचं.
आणि राहायचं.
गरज आहे तुमची तेवढी.
नाही राहायचं.
हिला राहूच वाटायला जवळ दाखव का जरा. हिला राहायचंय, हिला काय जाऊन देत नाही आता. ही तर शाळेत बिळेत जाणार आहे का नाही?
राहायचंय ना तुला? राह वाटते की नाही? मम्मीला सांग हा थांबायला.
हा.
होय, आवाज इथं जाईल तर राहते ती तिचं लय
राहतेच का? राहूच वाटतं का
हा, कसं लेकरं हे
राहतेच ती.
माझ्या माहेरला पण राहते.
असले नाही खेळायला.
तुझ्या माहेरला?
हा, माहेरला
माहेर माहेर माहेरात मम्मीच्या माहेरी म्हण.
मम्मीच्या
मम्मीच्या माहेरला ग. मी म्हणलं तुझं माहेर कुठं आहे? तुझं माहेर तर पप्पाच्या गावाला असतं या.
गावाला,
तुझं राहते का
पप्पाच्या गावाला पण राहते.
आणि मम्मीच्या गावाला पण
डंगावला,
मम्मीच्या गावाला पण?
राहते.
बया.
नाही नाही नाही, मम्मीच्या गावाला नाही नाही नाही.
काल काल गेली नाही.
थोडस द्या.
हा का?
तुम्हाला घ्या.
हो, माझ्यापाशी राहिली पण तिकडे नाही गेली.
बस करा मला.
डांगावाला पण राहते.
होय, सगळीकडे राहते का? मग इथं पण राहा काय. लय मिठू मिठू बोलती आल्यापासून.
हा, लय
लय
तर बाबा काही पाहुणे आहे तर पाहुणे जेवण वाढायला लागले आम्हाला.
बोलते.
फॅन चालू करा ना.
हो, याव वाढते जेवण.
लाईट गेली.
लाईट गेली.
घ्या तुम्हाला पण हाय मी घेते.
लय पण
पप्पा, त्यांच्या घरात ते कॅमेरा आहे तिथे.
हा, सीसीटीव्ही कॅमेरा
हा, कॅमेरा कॅमेरा आहे, कॅमेरा आहे.
सीसीटीव्ही कॅमेरा आहे का?
चालू आहे. ती लाईट गेल्यामुळे दिसत नाही तुम्ही.
कांदा बिंदा खाता का नाही तुम्ही?
दिसतंय की.
का खात नाहीत?
खाताव की.
खाता?
हा, तुम्हाला पण घ्या.
मला पण कांदा पाहिजे.
तर मीठ कमी
हळू.
मस्त आला.
आहे बरं का, तुम्ही पण मीठ घ्या.
हम्म.
काय पाहुणे मीठ सुद्धा मागत नाही बाया.
पाणी चालते.
घ्या मीठ. आमच्या इथं पाहुणा आल्याला तर लय लाजायला लागलं ते. आज पहिलंच पाहुणा असतात लाजायला लागलं ते.
सवय नाही त्यांना, कॅमेरा धरला की तोंड बंद होत आहे.
बरं त्यांच्याकडून नको जास्त कॅमेरा धरू, इकडून धर.
नाही तर इथं ताई म्हणते इथं आल्यापासून तरी कॅमेरा समोर थोडं बोलायला लागला, घरी तर बोलत नाही.
हा, बोल मलाच मला पण बोलून देत नाहीत.
बोलत बी नाही बघत बी नाही काहीच नाही.
कमी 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 ऐकते ऐकते.
त्यांना आवड आहे. भाजी छान झाली.
मला अंड्याचा आवाज.
मीठ टाका ना बघा, अजून चांगलं लागतं या. मीठ थोडं कमी आहे.
घेतो घेतो.
भाजी खाती का फक्त?
पुरं खा, भात खा.
हा
खाते.
गरम आहे.
गरम आहे.
अजून लेकरं होते ना तुमच्यात?
गेलं बाहेर खेळायला.
खेळायला गेले.
सगळे बाहेर गेल्यात पोह्यांना, सगळेजण टम झालेले आहेत त्या.
पोहे लय केलता
आणि पोटभर खायचं, लाजायचं नाही. अंड पण घ्या.
नाही नाही,
म्हणजे नाही भाजी भाजी खाते मी.
तुम्हाला जेवण वाढाय कोणी शिकवलं?
आमच्यात माणसं लय येतात की.
सारखे चालू.
आम्हाला जेवण वाढायलाच येत नाही.
राधा मीठ दे.
आमच्या घरी सारखे रोज एक सारखं आहे ना, पण चालूच असते.
मला चवच लाग नाही अगं.
तरी पण खा.
असला कसला डबा आहे मिठाचा?
बहिणीच्या घरची बहिणीच्या घरची पण पाहुणं आमच्याकडेच येते.
तसलंच आहे अगं, काय करावं. हा ना.
तिचं घर बंद असतं, ती कामाला जाते.
कुणाची बी असू दे. माझ्या गावी सध्या आले पहिल्यांदा आमच्या घरी येणार.
चमचा.
तरी पण त्यांना व्हिडिओला सपोर्ट करा. तुम्हाला काय बी वाटलं ना तरी पण कॅमेरा तर कमीत कमी धरा मोबाईल त्यांना स्वयंपाक करताना म्हणा, शिवणकाम करताना.
कॅमेरा धरायचा फक्त असं. शिवताना कसं.
तुम्हाला जेव्हा पण टाइम असेल तेव्हा करा, कोणत्या पण टायमाला.
त्यांना कधीच टाइम नसतो.
टाइम नसतो म्हणजे कसं आहे, मी
अजिबातच टाइम नाही.
नाही.
मी सकाळी कधी पाचला जातो, कधी
सहाला जात, आज सहाला गेलते काम.
एवढ्या लवकर कसं काय जाता बरं?
सहाला जातो. दुकानावरती जावंच लागते, कस्टमर किती असतात येतात, गाड्या असतात येतात त्या.
तुमचं स्वतःच दुकान आहे का?
नाही, लोकच
नाही नाही, दुसऱ्यांचं दुसऱ्यांच्या दुकानावरती कामावरती जातो.
गाड्या खाली करायला.
गाड्या खाली करायला जातो.
हा, मग खाली करा म्हणल्यावर जावं लागतं कोणत्या बी टायमाला.
माल
कोकण नानाला जेवायला बोलू का?
रात्री कधी दहा वाजता, कधी नऊ वाजतात रात्रीच्या यायला.
त्याला उपवास आहे आज, राहू दे तिथंच बसू दे.
रात्रीच्या नऊ दहा वाजतात कधी.
गुणाची लई मारते त्यांना ते.
नाही त्या वेळेत जेवायच्या ताटावरनं ताट पुढं सरकून जातो मी, जावंच लागतं.
जावं लागतं.
आम्ही झोपेत असताना तवा जाते.
कामाची फोन येते.
कधी कधी तर.
ह्यांना माहीत पण नाही, कधी कधी माहीत पण नसतंय मी गेलेलो असतो उठून, आंघोळ करून निघून गेलेलो असतो.
पाचला. आणि काम करणाऱ्यापैकी आम्ही एकटंच तिथं सापडतोय सगळ्यांना. आम्ही तिथंच राहतोय ना परमनंट.
हा,
बाकीचे खेडेगावून येतात सगळी. मग निवांत खाऊन पिऊन आंघोळ्या करून येतात ती सगळी. नऊ दहा वाजता, दहा वाजता येतात का नाही सगळी.
तिथं जवळच्या जवळ असल्यामुळं
असल्यामुळे फोन करते ती.
आज तर साडेपाचला उठलो, सहा वाजता तर कामावरती गेलो, कामावरनं नऊ वाजता घरी, पावणे नऊलाच घरी आलो.
काम करून परत इकडं आला.
मग उरक म्हणलं पटकन जायचं आपल्याला.
मम्मीच फोन करून सांगितलेलं.
सांगितलं ना.
हम्म.
पप्पा मम्मीला भेटतात ना ग लय?
नाही.
कोण मम्मीला भेटत लय?
नाही, मम्मी भीती पप्पाला.
मम्मी मारते ना, मम्मी मम्मी मारते ना पप्पाला.
अरे देवा, लय मारते ना.
नाही मारत.
<laughs>
लढती.
मम्मी रडते ना?
एका दिवशी लढलेली.
का पप्पा?
रडली होती ना? लय रडली होती का?
फिरायला नेत नाही म्हणून.
परवा दिवशीची गोष्ट, परवा दिवशीची गोष्ट.
परवा दिवशी.
नाव काय का तुझं?
पिऊ.
पिहू. बघा खरोखर बोलते ही. द- पांडुदादाची एक पिहून ही एक पिहून, ती रडकी पिहू, ही बोलकी पिहू.
नाही, ही पण रडती लय.
रडते का?
चालू असतं.
रडती लय रडती.
आल्यापासून तर रडली नाही.
पाहुण्यांच्या घरी नाही लढत मी.
हा ना.
हॅलो.
तर चला आता आम्ही जेवण करून घेतो
परत करतो ना.
आ हा.
आणि अं, संपला इथला विषय. तर अं, चला ह्या ताई निघाल्या त्या, त्यांची गाडी वळवली.
बाय, मला जाऊ वाटत नाही.
आता ह्यांना जाऊ वाटना, त्यांच्या पुरीला जाऊ वाटना.
कोण नेईल का बळबळ तरी.
<laughs> त्यांना करमलं
करमलंच.
हाय का नाही?
हा.
त्यांना म्हणलं मी पुढल्या म्हणजे परत येते म्हणलं मी पण तुमच्या इकडं बाळाला बघायला पण येते, बाळाला भेटायला पण येते.
हो.
आपण कुठं?
आपण का
त्यांना त्यांच्या मिस्टरांना सांगितलं व्हिडिओ बनवायला सपोर्ट करत जा, सारखं काम काम पण म्हणत जाऊ नका, थोडं बायकोची पण हवस आवड असते.
काम पैसा पैसा
ठीक आहे, लगेच त्या गाडी वळण.
मैं बारिश कर दू पैसे की.
जो तो हो जाए मेरी असं म्हणल्यासारखं झालं ते.
त्याशिवाय तर इलाजच नाही, पैशाशिवाय.
मग काय करमनच झालाय वाटतं जरा सुद्धा, लयच कामाची गडबड झाली, माणूस म्हणतो जरा तर कामात सवड भेटत.
नाही, जायला वेळ लागतो ना, टाइम लागतो, त्यांनाही गरज असते, पुढं पळायचं.
बर चला चला आता ह्यां- हे निघालेले ते, तर आता आपण ह्यांना त्यांच्या गाडीपर्यंत सोडू. त्यांच्या तर व्हिडिओचा शु काय शुभ मुहूर्त काय शुभ हातानं का करायचा आहे.
हा, शुभ मुहूर्तच. हम्म.
तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला, आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या दिवशी.